मॅट्रिमोनियल केसेसच्या संदर्भातला एक माझा अनुभव मी सांगते की लोक जेव्हा वकिलाला फोन करतात तेव्हा ऑलमोस्ट काही जणं फक्त धमकी देण्यापुरतं, की आपल्याला काय एखादी गोष्ट आपल्या पार्टनरकडनं करवून घ्यायची असेल तर त्या पार्टनरला किंवा त्याच्या कुटुंबियांना धमकी देण्यापुरतं ते वकिलाला कन्सल्ट करतात, किंवा जेन्युअनली त्यांचं असं 50-50 असतं की मी घटस्फोट घ्यावा, मी घटस्फोट घेऊ नये, किंवा वकिलाच्या सल्ल्याने मला काय करता येईल, पुढची स्टेप्स घेता येईल किंवा तत्सम. तर या सगळ्या संदर्भामध्ये आम्ही वकील म्हणून जेव्हा आमच्याकडे लोकं येतात तेव्हा आम्ही त्यांना आमच्या परीने, जे चांगले वकील असतात ते चांगला सल्ला देण्याचा प्रयत्न करतात. जिथे पॅचअप होण्याचं, जिथे सामोपचार होण्याची चान्स असतो त्या ठिकाणी आम्ही सामोपचार करण्याचा प्रयत्न करतो. आणि जिथे चान्स नसतो आणि जिथे खरंच मारहाण असेल, डोमेस्टिक व्हायलन्स असेल किंवा तत्सम अशा काही गोष्टी असतील जे आम्हाला दूरदृष्टीने कळत असतं की हे कपलचं म्हणजे हे नातं चांगलं नाही आहे, तरी आम्ही निर्णय त्या कपल्सवरती ठेवतो. आणि माझं असं वैयक्तिक मत आहे की त्या कपल्सपैकी म्हणजे तो नवरा असेल किंवा ती बायको असेल, त्यांना स्वतःला काय पाहिजे हे त्यांना कळलं पाहिजे, तेवढं त्यांचं विजन पाहिजे. हा काय बोलला, तो काय बोलला, काका काय बोलला, मामा काय बोलला, माझी आई काय बोलली, यापेक्षा तुम्हाला काय पाहिजे, संसार तुमच्या दोघांचा आहे आणि तो तुम्ही दोघांनी बसूनच कॉम्युनिकेट करून प्रॉपर त्याच्यातलं सोल्युशन काढलं पाहिजे. हे माझं वैयक्तिक मत आहे एक वकील म्हणून. आणि आम्ही आहोतच तुम्हाला पाठिंबा द्यायला आणि तुमचं पॅचअप करायला किंवा तुम्हाला घटस्फोट घ्यायचा असेल तर घटस्फोट द्यायला आम्ही आहोतच.